नमस्कार मित्रांनो, मी किरण साबळे आणि पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर बरेच दिवस आहात आणि बरेच जण कमेंट पण करतात की दादा तुझा बिझनेस काय, किंवा दादा तू काय करतोय, किंवा दादा तू कॉलेज करतोय की तुझं काय. तर मित्रांनो, आपलं पोल्ट्री फार्म आहे. बऱ्याच जणांना जे जवळचे मित्र आहेत त्यांना माहित सुद्धा असेल का एक आपला स्वतःचा एक उद्योगधंदा आहे पोल्ट्री फार्म. एक आपण पोल्ट्री व्यावसायिक म्हणून पण एक पडद्याआडची भूमिका आहे आपली. तर हे जे पोल्ट्री फार्म बघा तुम्हाला दिसतंय तिथपासून तर बघा तिथपर्यंत पोल्ट्री फार्म आहे आपलं. कमीत कमी आपलं तीनशे बाय तीसचं पोल्ट्री फार्म आहे. तीनशे फूट लांब, तीनशे तीस फूट लांब आणि तीस फूट असं हे आहे. आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, ह्या पोल्ट्री फार्म विषयी आज व्हिडिओ बनवायची आपल्याला. तर व्हिडिओ काय बनवायचे तर मित्रांनो, आता उन्हाळा चालू आहे. सर्वात महत्वाचं आता उन्हाळा चालू आहे आणि आपली आज एप्रिल एंडिंग आहे. एप्रिल संपतोच आहे आज, एक दोन दिवसात एप्रिल पण संपतोय, मे चालू होईल. आणि सर्वात महत्वाचं उन्हाळा तुम्ही पाहताय किती जोरात आहे. आपण जे माणसं आहेत त्यांना सुद्धा आपल्याला ही उष्णता अजिबात सोसत नाहीये. आपण बाहेर बघा आता पाच मिनिटं, आता दुपारचे कमीत कमी साडे अकरा पावणे बारा वाजलेत, पावणे बारा वाजलेत आणि हे ऊन अजिबात सोसत नाही. फार डोळ्यांवरती असं प्रकाशाचा मारा करतोय आणि हीट आपल्याला खूप उष्णता देते. तर मित्रांनो, तुम्ही पण एक पोल्ट्री व्यावसायिक असाल किंवा तुमचा पण पोल्ट्री शेड असेल, जे बॉयलर पक्षी जे सांभाळतात, जे बॉयलर पक्षाचा सांभाळ करतात त्यांना माहित असेल उन्हाळ्यामध्ये किती मोठं नियोजन करावं लागतं. मित्रांनो, तुम्ही पण पोल्ट्री व्यावसायिक असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आणि पोल्ट्री व्यावसायिकांनी खरंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की आपल्या शेडमध्ये हे जे बॉयलर फार्मिंग असतं त्याच्यामध्ये उन्हाळी नियोजन कसं करावं. तर मित्रांनो, मला काही जास्त माहित नाहीये की तुम्ही असं म्हणू नका की तू काय सांगतो एवढं. मी जे आपल्या ज्या फार्मवरती जे आता केलेलं आहे, जे अवलंबलं आहे आणि आज आपला पक्षी कमीत कमी सदतीस दिवसाचा पक्षी झालेला आहे. सदतीसावा दिवस आहे आज आपला पक्षाचा आणि सदतीसव्या दिवसाचं टू पॉईंट फाय प्लस वजन पण झालेलं आहे. आपलं वेट टू पॉईंट फायच्या प्लस झालेला आहे वेट. आणि त्या एवढ्या मोठ्या कोंबडी जो आपला पक्षी असतो, एवढा मोठा पक्षी असतो, तो पक्षी सांभाळणं एवढ्या हिटमध्ये ते तुम्हाला माहित असेल किती अवघड असतं. तर ते आपण करण्यासाठी तुम्ही पाहू शकताय, आपण बाजूने सर्व ग्रीन नेट लावलेले बघा, ही सर्व ग्रीन नेट आहे. कमीत कमी याची जी आहे बघा, याची जी आपली ही उंची आहे, जी उंची ठेवली ही पाच फुटाची उंची आहे आणि अशी पूर्ण तीनशे तीस फूट आहे. म्हणजे आपण एकदाच आणलेला सर्व पूर्ण बंडल. आणि हा बघा सर आणि हा पाच फुटाचा आहे नाही का. आणि सर्वात महत्वाचं याचा उपयोग काय, तर तुम्ही बघा खाली बघू शकता, ही जी शाडू पडले बघा, ही जे ऊन पडले नाही का, हा बघा इथं इथं इथून इकडं सावली पडलेली. तर ही सावली आता समजा आता हे नसतं, नेट नसती तर हे ऊन बघा आतमध्ये येतं आणि नंतर वशिवर फिरले नंतर जेव्हा सूर्य फिरतो त्यावेळेला हे ऊन आपल्या पोल्ट्री फार्म मध्ये जात असतं, आपल्या शेडमध्ये जात असतं. आणि शेडमध्ये गेल्यानंतरचं नुकसान हे तुम्हाला काही सांगायचं गरज वाटत नाही, कारण की जेव्हा हे जे हीट असते किंवा जे सूर्यप्रकाशाची किरण असतात ती आपल्या पोल्ट्री फार्म मध्ये गेली तर आपल्या पक्ष्यांना खूप त्रास होतो किंवा आपली मॉर्टॅलिटी पण वाढते. मॉर्टॅलिटी म्हणजे मर पण वाढते. तर त्यामुळे हे आपलं नियोजन केलेलं आहे उन्हाळ्याचे सर्वात महत्वाचं नियोजन आहे. आपल्याला असं वाटतं थोडंसं की हे नियोजन काय एवढं काय नेट लावे आपले जे आता हे आपली कंपनी, आमची सिमरन म्हणून एक कंपनी आहे, त्या सिमरन फार्मला आम्ही ॲग्रीमेंट केलेलं आहे त्यांचा पक्षी आपल्याला. पण त्यांचे ते सुपरवायझर, मॅनेजर वगैरे पण बरेच जण असतात, ते पण आपल्याला सांगत असतात का ग्रीन नेट लावा, तुम्ही हे करा ते करा. तुम्हाला माहिती आहे उन्हाळी नियोजन किती काय काय भरमसाठ डोक्याला टेन्शन देऊन जातात ते, का हे करा ते करा. परंतु हे खरंच खूप महत्वाचं असतं, कारण की आज आपला सदतीसवा दिवस आहे आणि सदतीसव्या दिवसात क-, कमीत कमी दिवसाला टू मॉर्टॅलिटी चालू आहे, टू थ्री जास्तीत जास्त कमी मॉर्टॅलिटी चालू आहे आपली, खूप कमी. ते पण वीक पक्षी एका बाजूला केलेले त्याच्यातच मॉर्टॅलिटी होते. जे टू पॉईंट फाय जे चांगला पक्षी त्याच्यात अजिबात मॉर्टॅलिटी होत नाही आणि त्याच्यासाठी आपण ग्रीन नेट लावलेले आहे. त्याच्यानंतर आपले पत्र्यावरती स्प्रिंकल लावले, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. आपल्या व्हिडिओला, अ, शेवटपर्यंत पाहत राहा. अ, आज सर्व उन्हाळी नियोजन कसं असणार आहे बॉयलर फार्मिंगचं हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. वरती बघा, या पूर्ण शेडवरती, अ, स्प्रिंकल पण लावलेले आहेत, आतमध्ये आपण टब ठेवलेले आहेत. अ, दहा बाय तीस, दहा बाय तीस ला दोन टब ठेवलेले आहेत आपण. असे कमीत कमी पन्नास ते साठ टब आपल्या अख्ख्या पोल्ट्री फार्म मध्ये आहेत. प-, प्लस आपल्या, आपलं शेड आहे ऑटोमॅटिक शेड आहे, फिडिंग पण ऑटोमॅटिक आहे, निप्पल पण ऑटोमॅटिक आहे. तर निप्पलला पण आपण कप्स बसवलेले आहेत, ज्या वाट्या असतात त्या पण बसवले आहेत की ज्यांनी जास्त पाणी प्यावं. आणि त्याच्या व्यतिरिक्त ते मोठे मोठे टप लावलेत, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. तर आता मित्रांनो सगळ्यात पहिली स्टेप असणार आहे green net. Okay, green net. दुसरी स्टेप असणार आहे आतमधले पंखे, फॅन. कोण काही जण एसी लावतात, काही जण कूलर लावतात, काही जण मोठे पंखे लावतात. मी आपले वरचे पंखे लावले ते पण तुम्हाला दाखवतो. दोन नंबर पंखे. तीन नंबर आपले असणार आहेत टब, प्लास्टिकचे टब, कमीत कमी दहा ते पंधरा लिटरचे टब आहेत, साठ टब आहेत अख्ख्या पोल्ट्री फार्म मध्ये. तीन नंबर ते झालं. चार नंबर आपलं वरचे स्प्रिंकल, आणि स्प्रिंकल पण खूप महत्वाचे असतात. तर ह्या चार गोष्टी. आणि पाचवी गोष्ट हे आपलं जे वातावरण आहे, क्लायमेट आहे, ते आपण मेंटेन कसं ठेवायचं. आणि दुपारी जास्त जर हीट झाली तर, तर मी पंप वगैरे पण मारतो. आपला जो पाठीवरचा पंप असतो त्यांनी आपण, अ, कोंबड्या फवारतो पण, म्हणजे जे थंड थंड पाणी असतो ते फवारतो पण. आणि जी सहावी गोष्ट आहे ती, अ, लिटर, जे खालचं लिटर असतं, जे तूस असतं, त्या तुसामध्ये पण असं थोडं थोडं पाणी आपण जेव्हा टब भरतो त्यावेळेला कोंबड्यांवरती किंवा तुसावरती पण आपण पाणी मारत असतो. तर या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता ही ग्रीन नेट तुम्हाला दाखवतो बघा, शेवटपर्यंत आहे. हा बघा, हा बघा, तुम्ही पाहू शकताय पूर्ण तीनशे बाय तीस, तीनशे तीस बाय तीस पूर्ण ग्रीन नेट टाकलेले, पाच फुटी अशी उंची तिची आणि ही लांबी. त्याच्यामुळे तुम्हाला काय कळालंच असेल का ह्या जो उन्हाचा प्रकाश येतो आतमध्ये जात नाही, ही पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट तुम्हाला टब दाखवतो, टब कसे भरतो आम्ही किंवा कसं ओल्लं करतो ते पण दाखवतो. तर चला आपण आता शेडमध्ये जाऊया. तर चला आता माझ्यासोबत चला. अ, तर मित्रांनो पहिली गोष्ट आपली झाली ग्रीन नेट, की जे तुम्हाला ग्रीन नेट बाजूने बघा दिसत असेल ती ग्रीन नेट दाखवली तुम्हाला ही. आणि आता दुसरी गोष्ट असं हा एक फॅन तुम्ही पाहू शकताय. अ, हे जे छतावरचे पंखे आहेत, हे छतावरचे पंखे आपण लावलेले आहेत. प्रत्येक आपले दहा फुटाची जी कैची असती, दहा फुटाच्या प्रत्येक कैची बघा इथं फॅन आहे, अ, त्याच्यानंतर पुढे फॅन आहे, त्याच्यानंतर पुढे फॅन आहे, असे जिगजॅग पद्धतीने आपण फॅन लावलेले आहेत सर्व. अ, तुम्ही पाहू शकता बघा, हा बघा हे अशा प्रकारे जिगजॅग पद्धतीने सर्व आपण फॅन लावलेले आहेत बघा. थांबा, हे बघा, सर्व आपण पोल्ट्री फार्म मध्ये पूर्ण प्रत्येक कैचीवर फॅन असं जिगजॅग पद्धतीने आपण सर्व फॅन लावले आहेत. हा बघा लास्ट पर्यंत, बघा लास्ट पण फॅन दिसतोय. आता झूम जास्त होत नाहीये लास्ट पर्यंत, परंतु बघा तुम्हाला थोडंफार दिसतच असेल. तर आपण प्रत्येक कैचीवर अशा प्रकारे फॅन लावलेले आहेत. हे बघा, हे बघा, बघा हे तुम्ही पाहू शकताय. असे आपण प्रत्येक कैचीवर आपण फॅन लावले बघा या साईडला पण. बघा लास्ट पर्यंत फॅन आहेत असे. तर पूर्ण आपण फॅन लावलेले आहेत. तर ही दोन नंबरची आपली गोष्ट आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण सर्व फॅन लावलेले आहेत सगळ्या सगळ्या साईडला प्रत्येकी दहा फुटावरती. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. पण आपण छतावरचे फॅन का लावलेत की आपण वरती स्प्रिंकल लावलेत. ते स्प्रिंकल लावलेत जेव्हा आपलं छत पूर्ण ओललं होतं त्यावेळेला जी पूर्ण जी हवा असते ती गार हवा पूर्ण ही पक्ष्यांमध्ये फेकली जाते. तर तुम्ही पाहू शकता बघा मित्रांनो, असा पक्षी झालेला आहे आपला बघा. आणि आता हीट पण आहे भरपूर. आणि आज कमीत कमी सदतीसवा दिवस आहे. सदतीसव्या दिवसात पंचवीस सव्वीस किलो पंचवीस सव्वीस ग्रॅमचा पक्षी आपला आहे. पंचवीसशे सव्वीसशे साईज आहे आपल्या या पक्षाची. तर अशा प्रकारे बघा पक्ष आहे. त्यामुळे तुम्हाला दाखवता बघा, हा बघा माल पण ओके बघा, पार ओके झालाय, काय प्रॉब्लेम वाटत नाहीये. माल पण ओके मस्तपैकी झालेला आहे. तर अशा प्रकारे आपलं हे जे उन्हाळ्यात जो पक्षी असतो उन्हाळ्यातलं पण नियोजन असं जे काय असतं, कारण की उन्हाळ्यातलं जे नियोजन असतं ते खरंच खूप महत्वाचं असतं. आणि आता हा दोन नंबर, तीन नंबर बघा तुम्ही इकडे या. आता हे टप आहेत, हा बघा हे टप आहेत. हे हे टप सुद्धा आपण हे टप सुद्धा तीस बाय दहा मध्ये प्रत्येकी दोन टप या प्रकारे लावलेले आहेत. दोन दोन टप धरले तर अठ्ठावन्न ते साठ काहीतरी टप आहेत आपले सर्व पोल्ट्री फार्म मध्ये. आणि मित्रांनो आता हे टप आपण भरायचे आहेत, कारण की आता दहा वाजलेले आहेत. आपण हे टप पण भरून घेऊया. आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, टप लवकर का भरायचे आपण, कारण की आपला हीटचा टाइम बरोबर अकरा ते तीन चार वाजेपर्यंत असतो. उन्हाळ्याची हीट, मे महिन्याची हीट तुम्हाला माहिती आहे किती डेंजर आहे, तर तो टाइम असतो. तर आता आपण हे टप भरून घेऊया. आणि आता व्हिडिओ मध्ये तुम्हाला कळलंच आपण टप वगैरे कशा प्रकारे भरतो. आणि आता सर्वात महत्वाचं हे जे लिटर आहे बघा, बघा मित्रांनो, हे जे लिटर दिसतं की जे आपण खत म्हणतो त्याला, हे जे खत दिसतं हे खताला पण खूप उष्णता असते. त्या खतावरती सुद्धा जर थोडं थोडं आपण जर पाण्याचे शिंतोडे जर फेकले तर पूर्ण थंडावा निर्माण होतो पोल्ट्री फार्म मध्ये. आणि जे पक्षी असतात, जे पूर्ण छाती जे पोट असतं पक्ष्यांचं ते टेकून पूर्ण बसतात. बघा, कारण की पक्षी बसताना बघा, पक्षी बसताना याच्यावर बसतो पूर्ण. ज्या वेळेला असा पूर्ण पक्षी बसतो त्यावेळेला तो पूर्ण असा पूर्ण थंडावा होतो आणि त्याचं जे टेम्परेचर असतं ते ऑटोमॅटिक डाऊन होतं, त्यामुळे त्यांना ते थंडावा भेटतो. तर चला आता आपण पुढचं जे तिसरी प्रोसेस आहे ती टप भरून घेऊया. पूर्ण टप भरायला आपल्याला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागतो, जास्त वेळ लागत नाही. मोटरने आपण डायरेक्ट मोटर लावायची, पाईप पाईप आहे अख्ख्या पोल्ट्री फार्म मध्ये आपल्या, आणि डायरेक्ट भरायचे ते, ते पण तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेल. तर चला आता आपण टप वगैरे भरून घेऊया फास्ट मध्ये, कारण की आता हीटचा पण टाइम होत आलेला आहे. तर चालू चालू करू आता मित्रांनो. आता बघा पाणी आपण चालू केलंय, डायरेक्ट पाणी चालू आहे. आणि हे जे लिटर आहे बघा, पहा मित्रांनो, आता अशा प्रकारे आपण आता बघा हे जे तूस आहे असं थोडं थोडं बघा असं असं भिजू शकतो आपण बघा, हे बघा. आणि हे आपलं संध्याकाळपर्यंत पूर्ण पुन्हा हे नंतर जसं आहे तसं होतं बघा. किंवा आपण पक्ष्यांवरती पण असं थोडं थोडं शिंतोडे मारू शकतो बघा. जास्त करून हे जे तूस आहे ते तूसच भिजवायचं आपण, कारण की त्याच्यामुळं टेम्परेचर लय डाऊन होतं बघा. पक्षी सगळ्यामध्ये बसतो, त्यामुळे आपण सर्व तूस वगैरे भिजून घ्यायचा असा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जो पूर्ण लिटर आहे आपला हा खालचा वल्ला करून घेऊया. आणि जास्त करून पक्ष्यांना आता हीटचे दिवस आहेत त्यामुळे जास्त करून पक्ष्यांना काही डिस्टर्ब जास्त करायचं नाही, आपण एकदम नॉर्मल डिस्टर्ब करायचं. फक्त जे आता मी पूर्ण पोल्ट्री फार्म बघा असं लांब लांब शिंतोडे मारतोय बघा मित्रांनो. बघा अशा प्रकारे बघा वल्ल झालेले बघा तूस तुम्हाला दिसत असेल. तर बघा अशा प्रकारे आपण लिटर वल्ल करून घ्यायचं पूर्ण पोल्ट्री फार्म मध्ये आणि एकदम असं नॉर्मल करायचं बघा, तुम्हाला दिसतंय बघा. थांबा एकच मिनिट, हे पहा बघा, हा बघा पूर्ण वरचा थर वल्ला झालाय बघा, पूर्ण खालीपर्यंत नाही गेला बघा, पूर्ण खालीपर्यंत नाही गेले, वरचाच थर वल्ला होतोय तेवढा आपण करायचं. कमीत कमी एक इंच तरी भिजलं पाहिजे नॉर्मल, असं आपण आता वल्ल करायचं. तर आपण सगळ्या पोल्ट्री फार्म मध्ये आता पाणी मारून घेऊया आणि त्याच्यानंतर, कारण की व्हिडिओ खूप मोठी होईल, तुम्हाला पूर्ण पोल्ट्री फार्म मध्ये आपण दाखवू शकत नाही कसं हे करतोय, पण एक मी तर तुम्हाला डेमो दाखवला की आपण कशा प्रकारे करायचं, कारण की जेवढा आता थंड असेल, कारण की पक्ष्यांची साईज तुम्ही बघा, हा बघा सर्वात महत्वाचं तुम्हाला सांगतो, पक्ष्याची साईज तुम्ही ओळख बघा आता किती, आता मी सांगण्यापेक्षा तुम्हालाच कळत असेल की आता पक्ष्याची साईज बघा किती झालेली आहे बघा. हा बघा थांबा, हा बघा या पक्ष्यांची साईज बघा, त्या पक्ष्यांच्या साईजवरूनच तुम्हाला कळत असेल पक्षी किती मोठा आहे. सदतीस सदतीसावा दिवस आहे आणि पक्षी किती मोठा झालेला आहे. आणि हे बघा, हा बघा पक्षी कसा मस्तपैकी बसलेला बघा. अजून तरी टप वगैरे भरायचे आहेत आपले, स्प्रिंकल आता चालू करायचे आहेत, कारण की आता वेळ झालेली, आता स्प्रिंकल वगैरे सर्व चालू करायची. तर आता आपण स्प्रिंकल वगैरे चालू करू. आणि बघा इथं आता जिथं पाणी मारतोय तसंच आपण आता पाणी मारायचं सर्व सर्व स्टार्टिंग पासून सुरुवात करतोय. आता पाणी वगैरे मारू आणि त्याच्यानंतर आपण टप वगैरे भरायला सुरुवात करू, त्यावेळेला पुन्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर चला मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
मित्रांनो, आता आपलं जो तुम्हाला जसं मी म्हटलं की आपलं जे लिटर असतं, जे आपलं खत असतं, ते आपण थोडं थोडं नॉर्मली एक इंच का होईना थोडंसं भिजवायचं की त्यांनी थंडावा लागतो. तर मित्रांनो तसंच बघा आता हे टप, हे आपण टप काल भरलेले आहेत. हे बघा, हे टप काल भरलेत आणि हे खराब पण झालेले असतात. हे पाणी बघा किती अस्वच्छ झालेलं असतं, काही टपांमधलं संपलेलं असतं, काही टपांमध्ये. परंतु एक लक्षात ठेवा की जे आपलं टपामधले पाणी असतं, म्हणजे जे पोल्ट्री फार्म मधलं पाणी असतं ना, ते अजिबात वेस्टेज घालवायचं नाही. ते पाणी असं घ्यायचं आपण, असंच असंच आपण त्या कोंबड्यांवरती टाकायचं. बघा असंच अशाच पद्धतीने बघा, तर अशा पद्धतीने कोंबड्यांवरती टाकून द्यायचं. आणि आणि हे बघा अशा प्रकारे आपण टप भरून ठेवायचे. आणि अशा प्रकारे आपल्या पोल्ट्रीमध्ये पन्नास ते साठ टप आहेत, हे पूर्ण अशा पद्धतीने आपण भरतोय. तर चला, जे आपले पोल्ट्री फार्म मधलं जे पाणी असतं, जे शेड मधलं पाणी असतं, ते अजिबात आपण वेस्ट डाऊनच द्यायचं नाही. का वेस्ट डाऊन द्यायचं नाही? ह्या पाण्याचा एकदम पुरेपूर वापर करायचा. तिकडे कोंबड्यांना मार, तिकडे मारा, तुसं मार थोडा. तर ह्या पाण्याचा अजिबात आपण वेस्टेज होऊन द्यायचं नाही. का इतर वेळेला ठीक आहे, पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जे पाहिजे असतात त्यावेळेला पाणी तर टाकायचंच नाही, पण ह्या उन्हाळ्यातलं एवढ्या हिटचं पाणी ना डायरेक्ट आपण घ्यायचं, डायरेक्ट कोंबड्यावर टाकून द्यायचं, अजिबात काही काळजी करायची नाही. आणि अशा प्रकारे आपण टप भरायचे. साक्षी आण बरं इकडं बरं. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण टप भरतो पूर्ण आणि पूर्ण शेड मध्ये आता आपण असेच टप भरून घेऊया आणि त्यानंतर पुढील काय प्रोसेस आहे ते तुम्हाला दाखवतो. आपण त्याच्यानंतर आता स्प्रिंकल वगैरे चालू करणार, ते स्प्रिंकल पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. तर ते स्प्रिंकल वगैरे कसे लावलेत, कशा किती फुटावरती लावलेत किंवा ते किती पत्रे वल्ले करू शकतात एका दमात, तर अशा प्रकारे आपण दाखवूया तुम्हाला. आणि आता आपण सर्व टप वगैरे भरून घेऊया. आणि पाणी असं किती पण वेस्टेज गेलं फार्म मध्ये तरी असं जास्त काय लोड घ्यायचं नाही. या मागं मागं चला, या मागं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बघा अशा प्रकारे आता सर्व आपण टप भरून घेतलेले आहेत. सर्व जे खाली असतं काय म्हणतात त्याला, लिटरला पण आपण पाणी मारलंय. आणि सर्व बघा अशा प्रकारे बघा सर्व सर्व टप भरून घेतलेले आहेत. बघा तुम्ही पाहू शकताय.
बघा सर्व आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही पाहू शकता या वातावरणावरून हा पक्षी बघा किती डिल्ला बसलेला आहे आणि सर्व वरून फॅन वगैरे चालू आहेत, वरून स्प्रिंकल चालू आहेत आणि खाली पूर्ण ओल्ला झाले, पूर्ण थंड वातावरण झाले, त्यामुळं बघा पूर्ण टप वगैरे भरलेत. तर अशाच प्रकारे बघा सर्व टप भरलेले आपण पक्षी पाणी म्हणून वगैरे प्यायला आले बघा अशा लास्ट पर्यंत बघा, बघा लास्ट पर्यंत टप भरलेले, टप भरून झाले सर्व आता आपले. हा बघा. तर आता मित्रांनो चला आता आपण तुम्हाला मी स्प्रिंकल दाखवतो की आपले स्प्रिंकल कशा पद्धतीने कार्य करत आहेत. बघा अशा प्रकारे किती छान गोड प्रकारे पक्षी पाणी पिते बघा. तर बघा तुम्ही पाहू शकताय सर्व पक्षी वगैरे छान असं पाणी पितोय आणि मस्तपैकी सर्व पक्षी निवांत बसलेला आहे, काही टेन्शन नाहीये असं पक्षी बसलेलं आहे. तर चला मित्रांनो तुम्हाला आता वरती आपण जाऊया छतावरती, पत्र्यांवरती जाऊन तुम्हाला स्प्रिंकल दाखवतो. आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो इथं सर्व विपक्षी आहेत. हा बघा, हा हे सर्व विपक्षी आहेत. विपक्षांचा हा पार्टिशन आहे बघा, हा इथून तर पंधरा एक फुटाचा पार्टिशन तयार केला आपण विपक्षांचा, त्याच्यामध्ये चांगले पण पक्षी उड्या मारून आलेले आहेत. आता ते नंतर आपण सॉर्टिंग करूया लिफ्टिंगच्या टायमाला. लिफ्टिंग आपली दोन दिवसात होऊन जाईल, आज सदतीस दिवस आहे, उद्या परवा लिफ्टिंग आपली होऊन जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता बघा हा सर्व वीक पक्षी आहे. हा बघा हा एवढा वीक पक्षी आहे. आणि वीक पक्षी आपण चांगल्या पक्षातून वीक पक्षी बाजूला केला तर त्याचा पण आपल्याला बेनिफिट आहे, हे सर्वांना माहिती आहे, ते काय सांगण्यासारखं नाही. आपण आज व्हिडिओ फक्त उन्हाळी नियोजन कसं आहे त्याच्या पद्धतीत बनवतोय, त्यामुळे उन्हाळी नियोजनाचे सर्व व्हिडिओ आहे हा सर्वात महत्वाचं. तर चला मित्रांनो आता आपण छतावरती जाऊया आणि तुम्हाला स्प्रिंकल वगैरे कसे लावलेत आपण ते दाखवतो. आपली जी निप्पल लाईन आहे हे तुम्हाला सर्व जे दिसते ही nipple line, automatic nipple line आहे. आणि त्या निप्पल लाईनला बघा तुम्ही पाहू शकता इथं खाली जेव्हा आपण जेव्हा चोच पक्षी जेव्हा चोच मारेल तेव्हाच पाणी येतं बघा, जेव्हा पक्षी चोच मारेल तेव्हाच पाणी येतं. आणि ते बघा पाणी आता भरपूर आहे, असं पाणी काही थोडं नाही, भरपूर आहे. परंतु आपण आता उन्हाळी नियोजनामुळे बघा कप्स बस बसवले त्या सर्व बाजूला, बघा कप्स बसवलेत. तर हे कप्स बघा हे पाणी जास्त प्रमाणात पाणी असतं इथं आणि हे पाणी अति प्रमाणात पिऊ शकतात पाणी नाही का, तर त्यामुळे आपण हे जास्त कप पण बसवलेत. तर अशा प्रकारे हे एक आपण नियोजन केलेलं आहे. हे जे आपली लाईन आहे काय म्हणतात त्याला निप्पल लाईन, त्या निप्पल लाईन सोबतच एक कप पण आपण घेतले होते, परचेस केले होते आणि तेव्हा लावलेले आहेत. तर अशा प्रकारे लावलेत हे प्रत्येक आपण हे पण दहा दहा फुटावर एक लावलेलं आहे कप. तर अशा प्रकारे असं नियोजन आहे आपलं. आता चला मित्रांनो आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं स्प्रिंकल दाखवतो, वरचे स्प्रिंकल कशा प्रकारे. तर चला आपण पहिले स्प्रिंकल बघूया.
तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या पोल्ट्री फार्म मधलं सर्व मी नियोजन दाखवलंच. तर आता लास्ट जे नियोजन उरलेलं आहे ते स्प्रिंकलचं नियोजन. आणि आज तारीख आहे सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि आपल्या पक्ष्यांचा सदतीसावा दिवस आहे. तर सदतीसाव्या दिवशी कमीत कमी पंचवीस सव्वीस सत्तावीस सव्वीस सत्तावीस साईज तर शंभर टक्के आहे आपल्या पक्ष्यांची, कारण की क्लायमेट आणि इकडे नेचरचं वातावरण आहे त्यामुळे. आणि आपण तुम्ही पाहू शकता सर्व आपण जे मॅनेजमेंट असतं ते केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही पाहू शकता किती कडक ऊन झाले, दुपारचे साडेबारा पावणे एक वाजले, खूप कडक ऊन झालेले, एकदम अशा उन्हाच्या नुसत्या अशा झाड्या वाफा अशा लागत आहेत नुसत्या. आणि तुम्ही पाहू शकता इकडे जवळ आहे, तर पाहू शकताय आपल्या फार्ममध्ये हा चांगला असा पाऊस आलेला आहे. तर तुम्ही म्हणशाल हा पाऊस कसा काय, तर मित्रांनो हा पाऊस नसून आपण स्प्रिंकलचं जे नियोजन आहे ते पूर्ण प्रॉपर शंभर टक्के नियोजन केलेलं आहे. तुम्ही बघू शकताय वरती जे पत्रे पण आहेत, ते पत्रे पण बघा किती छान असे गार झालेले आहेत. गार म्हणजे सगळं ओले झाले, तुम्हाला दिसतात व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडंफार दिसेल. छानपैकी असे पूर्ण ओले झाले, प्रत्येक पण थेंब थेंब पाऊस पडतोय. आणि बघा हे असं आता व्हिडिओ व्हिडिओ मध्ये काय तुम्हाला असं दिसणार नाही किंवा व्हिडिओ मध्ये जस्टिस नाही होणार तुम्हाला की कसं पडतंय, पण पूर्ण असं थंड वातावरण होऊन गेले, पूर्ण थंडगार वातावरण होऊन गेले, छान वाटतंय पूर्ण. आणि सर्वात महत्वाचं हे स्प्रिंकलचं नियोजन का करावं, तर या स्प्रिंकलच्या नियोजनामुळे जे खालचं तुम्हाला जे पहिलं जे नियोजन दाखवलं ते स्प्रिंकलने पूर्ण गार वातावरण जे छत आहे पत्रे आहेत पूर्ण थंड करून टाकलेत, पूर्ण ओले करून टाकलेत. आणि कमीत कमी मी दहा वाजता चालू करतो स्प्रिंकल, दहा वाजता चालू करतो ते पाच वाजताच डायरेक्ट बंद करतो. जेव्हा मध्ये लाईट जाईल दहा पंधरा मिनिटं तेव्हा बंद असतात, पण कंटिन्यू चालू असतात ते स्प्रिंकल. पूर्ण पोल्ट्रीवरती दहा फुटावरती एक स्प्रिंकल आहे, असे पूर्ण चौतीस ते पस्तीस स्प्रिंकल आहेत पूर्ण पोल्ट्रीवरती आपल्या. आणि पूर्ण छत ओल्लं करून टाकले, दोन्ही पण साईडचं असंच ओलले, या साईडचं जेवढं ओललंय त्या साईडचं तेवढं पण ओललंय. आता ह्या साईडचं तुम्ही पाहू शकता आता दीड दोन तास झाले चालू करून, इकडचं पूर्ण शंभर टक्के होत आले, शंभर नव्याण्णव टक्के ओलं होत आले, पाहू शकता बघा. मित्रांनो सर्वात महत्वाचं बघा हे पाणी वरतून कंटिन्यू असं पडत पडत असते कंटिन्यू. ही नेट बघा पूर्ण ओले होऊन गेले. आणि ज्या वेळेला वारा येतो का नाही, जोरात वारा येतो तेव्हा हे असं हबकतं आणि हबकतं आणि हे पूर्ण याचं जे शिंतोडे असतात ते पाणी जे असते पक्ष्यांवरती पडतं, शेडमध्ये पडतं, लिटरवरती पडतं, एकदम थंडावा राहतो. आणि तुम्हाला माहिती आहे का बघा इकडे थोडा वेळ एक असं अर्धा मिनिट एक मिनिट तरी उन्हात गेलं तरी खूप लगेच हीट लागते आपल्याला. आणि तेच जर इथं बघितलं तर खूप जसं काय खूप थंडावा आहे. तुम्ही कधी पण येऊन पहा आपल्या पोल्ट्रीवरती कधी पण असंच वातावरण आपण निर्माण केलेलं आहे. कारण की आपल्याला जरी कंपनीने पक्षी जरी दिले असेल तरी आपली ती काळजी घेण्याचं हे असतं. कारण की तुम्ही पाहू शकता पोल्ट्रीच्या अवतीभोवती सुद्धा आपली खूप स्वच्छता आहे. बघा तुम्ही बघा आता दिवसा पण एक माशी सुद्धा दिसणार नाही पोल्ट्रीवरती, एकदम असं क्वचित माशा असतात पोल्ट्रीवरती, मासे माशांचा प्रकार पण खूप कमी आहे. आणि सर्व हे आपण मॅनेजमेंट स्वतः वैयक्तिक करतोय, घरी करतोय, कोणाच्या भरोशावर आपण अवलंबून नाहीये, त्यामुळे स्वतः करा. तर तुम्हाला तर माहिती आहे की आपला पोल्ट्री व्यवसाय कसा आहे, मिळाला ते लाख मिळतात नाही तर राख होते, असा आपला पोल्ट्री व्यवसाय. त्यामुळे मी मित्रांनो राख होण्यापेक्षा लाख मिळवा आणि सर्व व्यवस्थित मॅनेजमेंट करा, काही जास्त खर्च होत नाहीये. ग्रीन नेट तीन ते चार हजारामध्ये पूर्ण मला भेटून गेली. स्प्रिंकल टप एकदम मी पण असं एकदम घेतलेलं नाही, थोडं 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 करत घेतलेलं आहे आणि मस्तपैकी आता मॅनेजमेंट झालेलं आहे. आणि स्प्रिंकलवरती छतावरती पण तुम्हाला जाऊन दाखवतो मी. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही पण एक पोल्ट्री व्यावसायिक म्हणूनच व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही पण मला काय सजेस्ट करा, अजून काय आपण केलं पाहिजे, याच्यामध्ये काय नाविन्यपूर्ण काही गोष्टी असेल तर ते पण तुम्ही मला कळवा, ते पण आपण नक्कीच आपल्या या पोल्ट्री शेडवरती करण्यात आपण करू आणि मी कुठेच कमी पडणार नाही. तुम्ही बघू शकता बघा पूर्ण थेंब थेंब बघा, कंटिन्यू थेंब कंटिन्यू हा पावसाचा थेंब, जसं काय पाऊस पडतोय हा पावसाचा थेंब सारखाच कंटिन्यू पडतो बघा. बघा बघा ताट आता ही पूर्ण ग्रीन नेट वरती गेली. आणि बघा हा जो हपका पडतोय का नाही बघा, जो हवेचा बघा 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 हा हा पूर्ण हे पूर्ण आतमध्ये पाणी टाकलं जातं आणि मस्तपैकी थंडावा मिळतो पक्ष्यांना. तर ओके, तर मित्रांनो चला आता वरती छतावरती पण जाऊया, छतावरून पण तुम्हाला स्प्रिंकल वगैरे दाखवतो. चला वरती छतावरती चला लगेच बरं. पहा हे मित्रांनो बघा, हे असे स्प्रिंकल आपण बसवलेले बघा, पूर्ण दहा फुटावरती एक स्प्रिंकल अशा प्रमाणे बसवले बघा. आणि बघा पत्रे बऱ्यापैकी ओले झालेले आहेत. पुढे बघा थोडेसे ओले व्हायचे राहिले, पण पत्रे बघा असे पूर्ण ओले झाले आहेत बघा, तुम्ही पाहू शकताय. तर अशा प्रकारे आपलं नियोजन आहे, पूर्ण स्प्रिंकल चालू आहेत आणि पूर्ण हे छत छत ओलं होऊन खाली पाणी पडते त्यामुळं. आणि हे बघा शिंतोडे दिसतात का नाही काय माहित हवेमध्ये, कंटिन्यू बघा कंटिन्यू हवे हवा चालू आहे, त्यामुळे जे शिंतोडे असतात ते कंटिन्यू खाली जातात आहेत. त्यामुळे जो आजूबाजूचं जे वातावरण आहे, जे परिसर आहे पूर्ण थंड करून ठेवण्यास मदत केली. फक्त पुढे थोडेसे बघा तिकडे राहिलेत तेवढे ओले व्हायचे राहिले, ते अर्धा पाऊण तासात ते पण होऊन जातील, कारण की स्प्रिंकल सर्व चालू आहेत. हवेच्या झोतानुसार ते कमी जास्त होत असतात, कारण की काही ठिकाणी या वेळेला इकडे हवा फिरली तर तिकडे, तिकडे हवा फिरली तर तिकडे. तर पहा मित्रांनो बघा अशा प्रकारे ओले झाले पत्रे बघा. आता मध्यभागी सेंटरला आलोय आपण आणि अशा प्रकारे आपले हे जे पत्रे आहेत हे ओले झालेले आहेत. हा बघा सेंटरला आपण, बघा ह्या साईडला पण, ह्या बघा सर्व पत्रे ओले झालेले आहेत पूर्ण. बघा स्प्रिंकल कसे फिरतात आहेत पूर्ण बघा, दिसू शकतंय तुम्हाला. पाणी पडतंय जवळून, कॅमेरा धरता येत नाही मोबाईल. ह्या बघा, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता बघा स्प्रिंकल अशा तऱ्हेने चालू आहेत सर्व. हे बघा सर्व तुम्हाला स्प्रिंकल दिसत असतील बघा. आणि पूर्ण हवेमध्ये शिंतोडे जातात बघा, मध्ये मध्ये ओले झालेत पत्रे, काही ठिकाणी बघा थोडे थोडे राहिलेत पण. तर बघा अशा प्रकारे नियोजन आहे बघा.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता सर्व तुम्हाला व्हिडिओ मी दाखवलीच, मध्यभागी पण जाऊन दाखवतो. तर अशा प्रकारे आपले पत्रे ओले होतात बघा, बघा तुम्ही पाहू शकता आता अशा प्रकारे आपले पत्रे ओले होतात सर्व. आणि आता चला आपण व्हिडिओ एंड करूया. तर अशा प्रकारे आम्ही स्प्रिंकल लावलेले आहेत बघा, इथपासून सुरुवात आहे त्या स्प्रिंकलची, लास्टपर्यंत स्प्रिंकल आहेत आमचे. तर अशा प्रकारे आपण बघा आता एवढ्या बघा कडक ऊन आहे बघा, फुल कडक ऊन आहे, ऊन पण असं नाही फुल कडक ऊन आहे. एवढ्या कडक उन्हामध्ये बघा ऊन ऊन तुम्हाला जाणवतच असेल व्हिडिओच्या मध्ये पण दिसेल, ह्या व्हिडिओमध्ये ऊन कळत नाही परंतु ऊन खूप आहे, उन्हाचा चटका खूप आहे. दुपारचे एक वाजलेत आणि दुपारचे एक वाजता जर शेड जर एवढं ओलं असेल किंवा एवढं थंडावा असेल शेडवरून तर तुम्ही सांगा पक्षाची मॉर्टॅलिटी कशी होईल, अजिबात नाही होऊ शकत. तर चला आता आपण खाली जाऊया, बस करतो आता. आपण छतावरती जाऊन आलो, आपले सिमेंटचे जे पत्रे तिथे जाऊन आलो, तुम्हाला स्प्रिंकल कसे दाखवले सर्व तुम्ही पाहू शकताय. पूर्ण ओलं झाले, कारण की पाच ते दहा मिनिटात गेलो असेल मी संपूर्ण तुम्हाला दाखवण्यासाठी, पण पूर्ण ओले करून टाकतात. आणि पत्रे पण आता बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा ऐंशी ते नव्वद टक्के आतापर्यंत दुपारचे एक वाजले असतील ना, एक वाजले ना, तर एक वाजलाय, तर आतापर्यंत मस्तपैकी छान पत्रे ओले झालेत. तुम्ही याच्यावरून पाहू शकताय की किती छान असं वातावरण झालं आणि खरंच खूप थंडावा वाटतोय, अजिबात पक्ष्यांमध्ये हे काही नाही, काही प्रॉब्लेम नाही, आतमध्ये पंखे वगैरे चालू आहे, फॅन चालू आहे. तर मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ पाहिली त्यामुळे खरंच मनापासून सर्वांचा धन्यवाद. आणि तुम्ही एक पोल्ट्री व्यावसायिक असाल तर खरंच नक्की कमेंट करून सांगा किंवा कळवा आपल्याला ही व्हिडिओ कशी वाटली किंवा आपलं मॅनेजमेंट कसं वाटलं. एकदम अजून मी काही नवीन आहे पोल्ट्री व्यावसायिक, मी पण नवीनच आहे, मी पण खूप वर्ष नाही काढले, आता सहा सात वर्ष झालं आपण पोल्ट्री व्यवसाय करतोय. तर एवढ्या पोल्ट्री व्यवसाय करताना सात वर्षामध्ये थोड्या थोड्या गोष्टी चुका करत शिकत शिकत आता इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि इथपर्यंत आपण आता करत आलेलो आहे. सर्व मॅनेजमेंट तुम्हाला आवडलंच असेल नक्कीच या व्हिडिओला तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करशाल आपल्या चॅनलला पण, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की जिथपर्यंत काही पोल्ट्री फार्मर असे पण आहेत, असं मी नावं नाही ठेवते कोणाला, परंतु काही पोल्ट्री व्यावसायिक आपले असे पण आहेत का खूप लॉस सहन करावा लागतो त्यांना, कारण की मी मगाशीच बोललोय आपल्याला मिळाले तर लाख नाही तर आपल्या धंद्यात राख, असा आपला हा धंदा आहे, आपला असा व्यवसाय आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित सर्व काळजी घ्या, उन्हाची सर्व काळजी घ्या, तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या पक्ष्यांची पण काळजी घ्या, कारण की आपले पक्षीच आपलं जीवन आहे हे तर तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळे आपल्या शेडची स्वच्छता काळजी सर्व व्यवस्थित करा आणि मस्तपैकी आपलं हे उन्हाळ्याचं जे नियोजन आहे ते करा. आणि ग्रीन नेट खरंच लावा, या ग्रीन नेटचा खूप बघा तुम्ही पाहू शकताय, बघा हे बघा हे असं आहे, जवळ दाखव जरा, हा बघा बघा पाहू शकताय स्प्रिंकल ग्रीन नेट लावल्यामुळे किती फायदा झालाय. तर खरंच स्प्रिंकल ग्रीन नेट लावल्यामुळे खरंच खूप फायदा झालेला आहे. तर त्यामुळे तुम्ही थोड्या थोड्या आपण म्हणतो जास्त खर्च कशाला करायचा, पण या छोट्या छोट्या चुकांमुळे आपला खूप आतमध्ये आतमध्ये शेडमध्ये खूप लॉस होत असतो. त्यामुळे खरंच तुम्ही सर्व गोष्टी पाळा, कंपनीने दिलेले नियम पाळा. आपण कंपनीने दिलेले नियम पाळण्यापेक्षा आपण स्वतः नियम पाळा. आपल्या शेडची स्वच्छता ठेवा, स्वच्छता ठेवली तर माशी होणार नाही, दुसरी गोष्ट स्मेल येणार नाही, आणि जितकी स्वच्छता ठेवील तेवढं स्मेल येणार नाही, काही नाही. तुम्ही कधीही आपल्या शेडमध्ये वर्षातून कधीही राऊंड मारा, आपलं शेड एवढं स्वच्छ असतं.
किंवा असंच आपलं नियोजन असतं. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आपल्या पोल्ट्री व्यावसायिकांपर्यंत. तोपर्यंत मित्रांनो सर्वांची मी रजा घेतो. आणि तुम्ही खूप मोठे असाल, खूप पोल्ट्री व्यावसायिक मोठे असाल, मला या लहानग्या भावाला, या लहानग्या छोट्याला तुम्ही समजून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व्हिडिओ कशी वाटली. आणि
मित्रांनो, स्वच्छता हा शब्द मी मगाशीपासून मुद्दामून जाणीवपूर्वक वापरत आहे, कारण की आपलं शेड किंवा हे आपले पक्षी, या पक्ष्यांवरच आपलं पोट आहे, आपलं जीवन आहे, इथून पुढे पण तेच असणार आहे. त्यामुळे आपण जेवढी आपल्या शेडची स्वच्छता ठेवू तेवढं आपल्यासाठी पण चांगलं आहे आणि पक्ष्यांसाठी पण चांगलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, पैसे पण आपल्याला त्यापासून मिळणार आहे. आपण म्हणतो ना, गंदा आहे पण धंदा आहे, तर तसंच हा प्रकार आहे. आपला आपला धंदा व्यवस्थित सांभाळा आणि आपल्या धंद्यापासून कोणाला, या व्यवसायापासून कोणाला त्रास होणार नाही याचीही दक्षता घ्या. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगेल की उन्हाळी नियोजन व्यवस्थित करा, त्यांनी मॉर्टॅलिटी खूप कमी होते. तर मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहिली त्यामुळे खरंच मनापासून सर्वांचे धन्यवाद. मी तुमची मनापासून माफी मागतो जर काही चुकलं असेल किंवा काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या पण मी तुम्हाला सांगायच्या ज्या राहिल्या असतील. मी आज उन्हाळ्याचं जे मॅनेजमेंट होतं तेच फक्त सांगणे सांगितले, बाकीचं काही सांगितलं नाही, फक्त उन्हाळ्याचं मॅनेजमेंटच सांगितलंय. त्यामुळे काही चुका जर झाल्या.
असतील ते पण आपल्या नक्की कमेंट बॉक्समध्ये का कळवा, कारण की छोट्या छोट्या चुकांपासूनच आपण सुधरत असतो. तर त्यामुळे मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ पाहिले खरंच मनापासून सर्वांचं धन्यवाद. आणि मित्रांनो भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत, नव्या टॉपिकसह आपल्या या चॅनलवर. तर या चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करून जा. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, जय महाराष्ट्र, जय पोल्ट्री. कारण की जय पोल्ट्री हा मी मुद्दा म्हणून म्हणतोय, कारण की आपला धंदा आहे म्हणूनच आपण आहे. त्यामुळे या खरंच या व्यवसायाची काळजी घ्या. या व्यवसायात पैसा पण आहे आणि लॉस पण आहे, त्यामुळं मिळाले ते मिळाले तर लाख नाही तर राख. त्यामुळे मित्रांनो बाय बाय, सर्वांनी काळजी घ्या.